व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नवरात्री आली आहे, नवरात्रीसाठी खास साड्यांचे ड्रेसेस शिवले. घागरा आणि हा ब्लाऊज आहे. ह्या व्हिडिओमध्ये मला वाटतं घागरा आणि ब्लाऊज असे दोन तीन पॅटर्न दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप सुंदर आहे, साडीचा आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही ब्लाऊज पाहिलंच असेल. ही साडी होती, त्याच्यावरचा हा स्लीवलेस ब्लाऊज होता, हा जो आहे शिवला होता आधी. त्यानंतर हे हे ही साडी अशी पूर्ण होती आणि त्याच्या बाजूला हा नेस्ता पदर असा होता, जो घागऱ्यामध्ये वेगळा दिसला असता. हे तुम्ही पाहू शकता. नेस्ता पदर असतोच एखादा मीटर पाऊण मीटर, तर ह्याला कुठंच तसं हे नको. आणि हे बनारसी बॉर्डर आहे, याला खूप सुंदर गेटअप येते. तर मग ह्याच्यावरती हा वेगळा काहीतरी करायचा म्हणून त्याचा जो कपडा निघाला पाऊण मीटर, त्याचे असे मस्तपैकी बलून स्लीव केलेत. आणि त्यानंतर इथं असा फ्रिल लावला आहे, तर ह्याला पूर्ण लुक चेंज झाला आहे याचा, तुम्ही पाहू शकता. मागे वेगळा आहे डमीच्या ह्याच्यामुळे मी क्लिप लावलं ह्याला. तर खूप सुंदर असा लुक झाला आहे. म्हणजे साडी वापरून झाली, साडी वापरून झाल्यानंतर ब्लाऊज काय करायचं, परत दुसरं घेऊन शिवण्यापेक्षा हे शिवलं असं. आणि अजून एक आहे त्याच्यावरती इथपर्यंतचा कुर्ती शिवला आहे, म्हणजे एका ड्रेसमध्ये दोन पॅटर्न केले. मी बॅक कॅमेराने तर दाखवणार आहे. तर साड्यांचे असे खूप सुंदर ड्रेसेस बनतात. घागरा ते रेडी घ्यायला गेलं तर हे दोन तीन हजाराच्या पुढे जातात. शिवल्यानंतर स्वस्त बसतं आणि आपली साडी पण वापरण्यात येते. तर खूप सुंदर असा लुक झाला आहे. आता हा स्लीवलेस ब्लाऊज होता, तर त्याला आयडिया लावून असं मस्तपैकी झालर केले. आपण बॅक कॅमेराने पाहूया. इतका सुंदर कलर दिसतो. कलर तुम्ही पाहिल्यानंतर बघा इतका छान दिसायला लागला, इतका लुक छान येतो. वी गळा आहे, प्रिन्स कट आहे, याला अशी बॉर्डर आहे आणि हे असा कपडा होता जो ही डिझाईन वेगळी, ही डिझाईन वेगळी. तर पफ स्लीव आहेत, खूप सुंदर आहे. आणि इथे मी इथे ह्याला इलॅस्टिक लावले, त्यामुळं असं छान दिसतंय. आणि ओव्हरऑल ह्याचा लुक इतका सुंदर आहे. मेन ह्याची जी बॉर्डर आहे हे आंब्रेला शिवू शकत नाही, कारण बॉर्डर इतकी मोठी आहे आणि ह्याला अशा लाईनिंग आहेत म्हणून प्लेटेड शिवले. आणि ह्याच्यामध्ये जो अस्तर वापरला आहे तो कॉटन नाही वापरला आहे, कारण हा खूप ट्रान्सपरंट कपडा होता. तर बटर स्टेपचा कापड वापरला आहे, हे तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा ड्रेस झाला आहे. तर नवरात्रीसाठी बरेचसे ऑर्डर होते, त्यात बरेचसे मी ड्रेसेस रेडी करायला लागले. थोडेसे व्हिडिओ लेट होतील, कारण मी मध्ये पुण्याला होते, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जमले नाही आहेत.
गॅप आला आहे, शूट केलं आहे पण एडिट करायला जमत नाही आणि तेवढीच ऑर्डर आहे. बघा इतका लांबून बघा, इतका सुंदर हा ड्रेस दिसतोय. आता त्याच्यावरचा मी तुम्हाला टॉप दाखवतो, ते खूप सुंदर आहे. म्हणजे एका साडीमध्ये हा पूर्ण आता तो फ्रिलवाला डिझाईनचा हे केला आहे म्हणून ह्याला वापरले ब्लाऊजला, नाहीतर ह्याच्यामध्ये पण एक ब्लाऊज होतो. पण हा कॉम्बिनेशन खूप जबरदस्त दिसायला लागले. ओढणी आता बघूया कसं मॅच करणार आहे कस्टमर, त्याच्यावरती आहे. तर असं तुमच्या साड्या असतील तर तुम्हाला ही आयडिया मिळू शकते. आता मी त्याचा वरचा टॉप जो आहे दुसरा चेंज करते, मग त्यानंतर दाखवते. हा पदर होता साडीचा, तर त्याच्यावरचा हा असा टॉप शिवला आहे. म्हणजे हा जीन्सवरती पण वापरू शकता, घागऱ्यावरती तर खूप सुंदर दिसतंय. आपण नेहमीच हे करतो, वन पीस शिवतो किंवा ट थ्री पीस शिवतो, गुडघ्यापर्यंत टॉप शिवून खाली नॉर्मल लेडीज पॅन्ट शिवतो, पण असाही लुक छान दिसतो. फुल घेर, लॉंग स्कर्ट आणि त्याच्यावरचा टॉप, आणि हा टॉपवरती हा पदर होता. इतका सुंदर डिझाईन बसले, सिंपल गळा केलेला आहे आणि कोपऱ्यापर्यंत म्हणजे थ्री फोर्थ असे हात केलेत जेवढे बसले त्याच्यामध्ये. आणि इतका सुंदर ह्याचा लुक येतो पाहिल्यानंतर, एकदम क्लास बोलतात तसं वाटतंय. तुम्ही लग्नातसुद्धा वापरू शकता, कारण बनारसीच आहे आणि खूप सुंदर लुक आला याला. दुसरा कलर आहे हा वेगळाच आहे, थोडासा ग्रीनिश आहे आणि जपान साटीन अशी ही साडी होती प्लेन, आणि त्याचा वरती असा टॉप शिवला आहे आणि खाली लेडीज पॅन्ट शिवले, थोडासा घेर ठेवला आहे ह्याला. प्लाझोसारखा नाही आहे पण थोडीशी साईज मोठी आहे, खूप सुंदर आहे. ह्याला इलॅस्टिक आहे आणि तुम्ही पाहू शकता इतका ह्याला शाईन आहे, अस्तर वापरलं आहे दोन्हीला आणि इथे इलॅस्टिक असं वापरलं आहे. तर असा हा मस्तपैकी ड्रेस आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने तर दाखवणारच आहे, पण असा मी ह्याला तयार केले होते. तर हा इतका सुंदर आहे. साड्यांचे तुम्ही वेगवेगळे ड्रेसेस शिवू शकता. थोडीशी आमच्या डमीमुळे मग आम्हाला थोडंसं ॲडजस्ट करून हे करून थोडंसं शाईन वेगळं वाटतं, म्हणजे जे माप आहे तो थोडासा वेगळा वाटतो असा, पण हा खूप सुंदर दिसतो ड्रेस असा. इथपर्यंत हा टॉप येतो आणि पॅन्टचं जे आहे इथून घालतो तर खूप सुंदर दिसतं आणि असं कुठेही तुम्ही वापरू शकता, एकदम कम्फर्टेबल आहे आणि कॉटनचं पूर्ण अस्तर वापरलं आहे. तर बॅक कॅमेराने पटकन दाखवते. नॉर्मल राऊंड गळा ठेवलेला आहे, बॅकला पण राऊंडच आहे, स्लीवलेस आहे, तुम्ही स्लीव पण लावू शकता. साटीनचा कपडा चांगल्या क्वालिटीचा आहे आणि तुम्ही हे पॅन्ट पाहू शकता, इतकी सुंदर ह्याला शाईन आहे, एकदम क्लास बोलतो ना तसा दिसतोय. आणि तुम्ही रेडीमेडही घ्यायला गेला तर हे रेट आहेत ह्या ड्रेसेसचे आणि खूप सुंदर आहे. आणि ह्याला जो असा शाईन आहे आणि जे हे फ्रिल असे दिसतात ते खूप सुंदर दिसतात.
लेडीज पॅन्ट आणि प्लाझो ह्या दोन्हीमधला असं बोलतात ना मिक्स कॉम्बो असा केलेला आहे. तर खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावरती एका साडीतला आहे, ह्याच्यावर आणि काय केलं आहे मी ते तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरती लाँग असा जॅकेट केलेला आहे. इतका सुंदर ड्रेस दिसतो, कलरमुळे खूप छान दिसतोय. तुमच्याकडे अशी साटिनची साडी असेल तर नक्की असा तुम्ही ड्रेस पा बनवू शकता. म्हणजे तुम्ही स्लीवलेस आणि खाली तो पॅन्ट वापरू शकता दोन्ही. आणि नंतर तुम्हाला कधी वाटत असेल तर असं जॅकेट घाला, इतका सुंदर आहे. जॅकेटला इथं मी नाडी केलेले आणि ह्याला असे दोन लूप केलेत, इतका सुंदर दिसतो. लटकन केले, त्याला तुम्ही बटन पण लावू शकता, हवं तर इथं थोडंसं वर्क करू शकता, लेस लावू शकता, पण प्लेन पण जबरदस्त दिसायला लागले, खूप सुंदर दिसायला लागले. हे तुम्ही पहा. एका साडीतून हा फुल ड्रेस झालेला आहे. म्हणजे वरती हा टॉप, खाली ती पॅन्ट आणि हा जॅकेट विथ ब्लाऊज नाही नाही विथ ब्लाऊज नव्हतं. आणि एवढ्या कपड्यात तुम्ही पन्ना मोठा असला तर असाही कपडा घेतला तर हा सव्वा पा साडेपाच मीटरमध्ये हा फुल्ली ड्रेस होतो. खूप सुंदर याचा लुक आला आहे. हा तिसरा ड्रेस आहे, घागरा आणि ब्लाऊजच आहे. ह्याला नेट वापरलं आहे. मागचा कलर जो आहे भिंतीचा आणि ह्याचा सेम वाटायला लागले, त्यामुळे नेट तुम्हाला दिसत नाही. जवळून दाखवते, फुल नेट वापरला आहे आणि हा असा ब्लाऊज शिवला आहे. गळा इतका सुंदर बसला आहे आणि ह्याची प्रिंट खूप सुंदर आहे. तर ह्याच्यावरचं ह्याचा मला वाटतं प्लेटेड ह्याचा कटिंग स्टिचिंग आणि लेसचा असा व्हिडिओ मी बनवलेला आहे. फक्त कटिंगचा टाकला आहे, आता स्टिचिंगचे ते टाकायचे, ते एडिट करायला लागले. गळा असा सुंदर आला आहे, खूप सुंदर दिसायला लागले. प्रिन्स कट आहे आणि हा असा डब्बा बसल्यासारखा बसला की समजायचं की ब्लाऊज परफेक्ट होतो. तर आता ह्याचा घागरा दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर असं काय बोलतात डिझाईन आहे. एक तर पांढरा शुभ्र हा कपडा आहे, त्याच्यावरती पिंक ग्रे शेडमध्ये फुलं आहेत त्याला, त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हिरवं दिसतं आहे, थोडंसं असं पाहिलं तर किंचितसं असं मेहंदी कलरसारखं. आणि हा पूर्ण हे आहे ग्रे आहे, त्यामुळं खूप सुंदर लुक आला आहे ह्याचा. साडीचाच आहे, साडी पण कमीतलीच आहे, तर खूप सुंदर हे झालं आहे. आणि गळा मागचा हे केलेला आहे, बॅक हुक आहे, तेही दाखवते थांबा. आणि त्याला लटकन केलेत, दोरी लावले, हे असं दोरीला लटकन केले, सिल्वर लेस वापरले म्हणून सिल्वर दोरी वापरले. तर सुंदर असा हा ड्रेस झाला आहे. हा असा त्याच्या खाली प्लेटेड घागरा आहे आणि जे वरती ब्लाऊजवरती छोटे फुलं आहेत ते घागऱ्यावरती तसेच मोठे फुलं आहेत. आणि हे बॉर्डर अशी आहे कमळाचे फुलं आणि त्याला ही लेस लावलेली आहे सिल्वर, हे तुम्हाला दिसत असेल. आणि ह्याच्यामध्ये से ह्याचा बटर स्केपचा कपडा वापरले, ज्याला मी लिजी बिजी बोलते. खूप सुंदर असा लुक आहे. हा कुठला तर एक यूट्यूबर आहे आणि मला वाटतं ती आत्ता बिग बॉसमध्ये आहे, तानिया मित्तल. तिने अशाच एका ह्याच्यामध्ये शूट केलेले आहे. तो फोटो बघून ही साडी मॅच आहे म्हणून हे शिवायला दिलं होतं मला नैनाने. तर खूप सुंदर झाला आहे, पाहिल्यावर खूप छान वाटतं आहे. आपण साड्यांचे इतके सुंदर असे ड्रेसेस बनवू शकतो, ह्याच्यावरती आपलाच विश्वास बसत नाही असं वाटतं. बघा किती सुंदर आहे आणि याच्यावरती ओढणी पण झाले. एकाच साडीमध्ये ब्लाऊज होता, फक्त ह्याला नेट वापरलं आहे, स्लीवला पण कपडा होता पण नेटचा हवा होता, त्यामुळे लुक वाईज खूप सुंदर झाला आहे. आता ह्याला ओढणी मी हे करते, सेट करते, त्यानंतर मी तुम्हाला हा व्यवस्थित परत ड्रेस दाखवते. ही ओढणी पदराच्या साईडला अशी ही डिझाईन येते. ओव्हरऑल डिझाईन साडीला ही जी आहे बॉर्डर ही अशीच आहे फुलांची, कमळांच्या. तर ते तशीच पुढे घेतले आणि त्याला इथं डोरी हे आहेत तसे टसल्स लटकन. मग ही पांढरी जी आहे ती लेस माझ्याकडची होती, ती लावली तशी आणि पूर्ण ह्याला सिल्वर वापरले, इथं फक्त व्हाईट वापर व्हाईट वापरले. तर खूप सुंदर असा लुक दिसतोय, तुम्ही पाहिल्यानंतर इतकं छान वाटतं. डिझायनर जेव्हा ड्रेसेस करतात त्याची क्वालिटी ते थोडीशी हाय असते, ते ड्रेसेस महाग असतात. तसेच मिळते जुळते घेऊन आपण सेम ड्रेसेस बनवू शकतो कमी बजेटमध्ये. तर इतके सुंदर हे सगळे ड्रेसेस झालेत नवरात्रीसाठी. जेवढे शिवते तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर तिन्ही ड्रेसेस तुम्हाला कसं वाटले नक्की सांगा.